नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर प्रिव्ह्यू तर दाखवणारच आहे, त्याआधी मी जे सांगतोय ते नक्की ऐका. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बनवताना काय प्रॉब्लेम येणार नाही. तर नंबर एक, Alight Motion. Alight Motion mod A P K तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि कोणी अलाइट मोशन वापर वापरायला आत्ताच सुरू केलं असेल किंवा कोणाला शिकायचं असेल अलाइट मोशन वापरायला, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून. नंबर दोन, बिटमार्क आणि शेक इफेक्ट. तर बिटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. नंबर तीन, मटेरियल. तर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तर त्यावर मी मटेरियल देत असतो. जर एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि बिटमार्क आणि शेक इफेक्टला शेप शेक इफेक्टला व मटेरियलला आपल्या मटेरियलला कोणत्याच प्रकारचा पासवर्ड नसतोय, त्यामुळे एक लाईक तर बनतोच ना. चला तर वेळ न घालवता चालू करूया आजच्या.
Beirada Rasto Ki बन गए हो मंजिलें, मुश्किलें हल है तू ही से या तू ही हो मुश्किलें। तुम क्या मिले, तुम क्या मिले, हम ना रहे हम, तुम क्या मिले, क्या मिले।
तर सगळ्यात आधी तर तुम्हाला अलाइट मोशन ॲप घ्यायचा आहे. तर अलाइट मोशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर तुम्हाला तिथे जाऊन डाउनलोड करायचं आहे. तर अलाइट मोशन डाउनलोड केल्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तिथे जाऊन तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे अलाइट मोशनमध्ये. तर अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल बिटमार्कचा. तर तुम्हाला ते प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जे तुम्हाला फोटो ॲड करायचे आहे ते फोटो ॲड करून थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला हे शेवटच्या बीटपर्यंत ठेवायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर मी सगळे फोटो ॲड करून घेतले आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे शेवटचा इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पहिल्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर हा वाला इफेक्ट तुम्हाला इथे मी दोन बीटमार्क लावले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता तर हा हा वाला इफेक्ट तुम्हाला तेरा पॉईंट चारच्या बीटपर्यंत द्यायचा आहे. तर मी सगळ्या फोटोंना हा इफेक्ट देतो. तर इथपर्यंत इफेक्ट देऊन झालेला आहे. तर त्या पुढच्या फोटोला इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. चालू आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा पहिलावाला इफेक्ट असेल त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे तेरा पॉईंट चारच्या बीटच्या पुढचे तुम्हाला इथे बावीस पॉईंटपर्यंत दोन बीट आहेत, तर तिथपर्यंत हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर इथपर्यंत इफेक्ट देऊन झाल्यानंतर हे पुढचे चार फोटो आहेत त्याला इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. चालू आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरवाला इफेक्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला राहिलेले चार फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती जाऊन पेस्ट करायचं आहे. तर इफेक्ट देऊन झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीट लिहायचा आहे. त्याच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही बॉर्डर पेज दिली आहे ती ॲड करायची आहे. थ्री डॉटवर जायचं आहे आणि फिट कंपोजिशन एरियावरती क्लिक करून शेवटपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे ॲरोचा ऑप्शन दिसेल तर त्यावरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे रिझोल्युशन सेट करायचे आहे. तर रिझोल्युशन सेट केल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।